एस टी महामंडळाने पी एफ आणि ग्रॅज्युटीचे तेवीसशे कोटी भरलेच नाहीत, एस टी कर्मचारी काँग्रेसचा खळबळजनक दावा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील जवळपास सत्याऐंशी हजार कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या पगारातून कपात केलेली एक हजार दोनशे चाळीस कोटी रुपयांची रक्कम एस टीने पी एफ ट्रस्टमध्ये भरलीच नाही. त्यामुळे गुंतवणुकीवरील अंदाजे शंभर कोटी रुपये इतकी व्याजाची रक्कम बुडाली आहे, असा खळबळजनक दावा एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या पी एफ व ग्रॅज्युटीचे दोन स्वतंत्र ट्रस्ट असून सत्याऐंशी हजार एस टी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी अंदाजे बाराशे चाळीस कोटी रुपये आणि ग्रॅज्युटीचे अंदाजे एक हजार एकशे पाच कोटी रुपये असे एकूण दोन हजार तीनशे पंचेचाळीस कोटी रुपयांची रक्कम फेब्रुवारीपासून एस टी महामंडळाने दोन्ही ट्रस्टकडे भरणा केलेली नाही. कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केलेली पी एफची रक्कम ट्रस्टकडे भरणा केली जाते. ट्रस्ट ही रक्कम गुंतवणूक करते. त्यावरील येणाऱ्या व्याजातून कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सदरची रक्कम आठ पॉईंट पंचवीस टक्के इतक्या दराने परत करण्यात येते. पण गेले अनेक महिने एस टीच्या सदरील रक्कम गुंतवणूक केली नसल्याने त्यावरील व्याज व चक्रवाढ व्याज बुडाले आहे. संपानंतर शासनाने नेमलेल्या त्रिसदस्यीय समितीने कर्मचाऱ्यांच्या वेतनाला लागणारी पूर्ण रक्कम राज्य सरकारकडून एस टीला देण्यात येईल असे शपथपत्र न्यायालयात दिले आहे. पण त्यानंतर काहीही पूर्ण रक्कम देण्यात आलेली नाही. परिणामी पी एफ ट्रस्ट अडचणीत सापडले आहे असून ई पी एफ ओ कार्यालयाने काही नियम व अटी घालून सदर ट्रस्टला मान्यता दिली असून त्यांनी घालून दिलेल्या नियमांची पायमल्ली होत आहे. ई पी एफ ओने ट्रस्टवर कारवाई केल्यास कर्मचाऱ्यांचे नुकसान होऊ शकते, अशी भीती बर बर्गे यांनी व्यक्त केली आहे. वर्षानुवर्षे पी एफ व ग्रॅज्युटी या दोन्ही ट्रस्ट अत्यंत चांगल्या प्रकारे चालल्या असून ई पी एफ ओ ऑफिससुद्धा एस टीच्या ट्रस्ट आणि सर्वात चांगली ट्रस्ट असल्यामुळे सांगत आहे. पण शासनाच्या उदासीनपणामुळे ह्या दोन्ही ट्रस्ट अडचणीत आले आलेल्या आहेत. सुदैवाने राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे एस टीच्या अध्यक्षपदाचा कार्यभार देण्यात आला आहे. आता यापुढे तोच एस टी कर्मचाऱ्यांचे कुटुंब प्रमुख झाले असून त्यांनी या प्रकरणी लक्ष घालून सदरची रक्कम एस टीला व्याजासहित शासनाकडून मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे, अशी मागणी श्रीरंग बरगे यांनी केली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.